आपण पाहत आहात लोकनेता न्यूज, रोखठोक सडेतोड.
2 वर्ष झाली. मग त्या
विकास कामासंदर्भात आले नाही, लग्न असेल ह्याच्या येते, पण विकास काम कुठलं घेऊन आलेलं नाही अजून 2 वर्ष.
जिल्हा परिषद सदस्याला निधी आहे की, आणि निधी देताना ताईंनी काही भेदभाव केलेला नाही. पंकजा ताईंनी स्वतःच्या खात्याचा निधी वाटताना की हा माणूस राष्ट्रवादीचा आहे का हा माणूस भाजपचा आहे म्हणून.
इथं सुद्धा संगीताताईने जवळपास 9 लाखाच्या पुढे 25-15 इथं सुद्धा दिलेलं आहे आपल्या ग्रामपंचायतीत, पण ते काय
बघा त्याचं काही नाही. नाही, मी विचार करते असा की मला वाटलं मी खासदार म्हणून काम करेना, मी लोकांना भेटेना, मी जिल्ह्यात दिसेना, म्हणजे कशी मी अशी वाईट खासदार आहे असा माझ्यावर आरोप करणारा माणूस मात्र स्वतःच्या सर्कलला रात्रंदिवस लोकांच्या मदतीला धावून जात असेल असं मला वाटत होतं. म्हणून विचारलं किती वेळा आले बाबा 2 वर्षांच्या काळामध्ये? 2 वर्ष म्हणजे 24 महिने कमीत कमी झालेले. 24 महिने एका सर्कलला गावं किती? 22. म्हणजे एका महिन्यात एका गावाला जरी गेलं असते तरी आतापर्यंत सोनेजवळ्याचा नंबर यायला तर पाहिजे होता का नाही? आणि 2 महिने वरचे त्याच्यामुळे डबल यायला पाहिजे होता.
माहितीच नाही गावाला हे आहे म्हणून तर काय माहिती होईल कुणाला? माहितीच नाही कुणाला ते आहे म्हणून तर.
माहितीच नाही.
हा, माहितीच नाही.
मग मला तर आणखी किती गावं बघायचे, मला जिल्ह्यात किती गावं बघायचे माहितीये का?
13.
जसं तुमचं एकटं गाव आहे तसे 1400 ग्रामपंचायती आहेत, वस्ती वाडे तंड्या धरून 2300 गाव आहेत, 2300 बूथ आहेत आपले, 2300 गाव. मग मी 5 वर्ष रोज एका गावाला गेले असते तरी माझे संपले नसते गाव. पण मी पूर्ण प्रयत्न केलाय की मी स्वतः नाही येऊ शकले तरी आमचे जिल्हा परिषदचे सदस्य त्यांच्या सर्कलमध्ये जातात, माजी सदस्य सुद्धा त्यांच्या सर्कलमध्ये जातात, आमदार त्यांच्या गावांनी जातात. मी खासदार म्हणून जास्तीत जास्त गावांना जाण्याचा प्रयत्न केलाय आणि अगदी गावापर्यंत नाही आल्या तरी सर्कलच्या मोठ्या गावांनी ताईंचेही कार्यक्रम नेहमी झालेत पंकजा ताईंचे. आम्ही जनतेच्या संपर्कात आहोत, त्यामुळे संपर्क हा विषय काही आमच्या विरोधात वापरला येत नाही. त्या सर्कलमध्ये तुम्ही दहशतीचं वातावरण निर्माण करता. ह्यांच्या हातात काय? जिल्हा परिषद ह्यांच्या ताब्यात नाही, ते स्वतः निवडून आलेले असले तरी जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात, आमदार भारतीय जनता पार्टी, खासदार भारतीय जनता पार्टी, पालकमंत्री भारतीय जनता पार्टीचे, मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टी, पंतप्रधान भारतीय जनता पार्टी, तरी ह्यांची सर्कलला दहशत. मग विचार करा की ज्याला दिवा स्वप्न पडायले खासदारकीचं ते माणूस खरंच तुमचा खासदार झाला तर जिल्ह्यात काय दहशतीचं वातावरण राहील, मग बरं वाटेल का तुम्हाला? त्यामुळे तुम्ही जरा आपल्या भवितव्याचा विचार करा की तुमच्या समोर येऊन बोलताना माणसाची भाषा काय, माणसाच्या शारीरिक हालचाली कशा आहेत, तुमच्याविषयी खरंच कोणाला कळवळ आहे, तुमची पिळवणूक कोण करतंय आणि तुमच्यासाठी स्वतःची पिळवणूक कोण करून घेत आहे, हे जर प्रश्न तुम्ही स्वतःला विचारले तर तुमचं मत हे निश्चित माझ्या पारड्यात पडेल. आजपर्यंत गावात जेवढी कामं झाली आहेत तेवढी तर करायची होते, पण त्याच्यापेक्षाही जास्तीची कामं करायची आहेत. त्यामुळे त्यामुळे वातावरण बिघडवायचं नाही. आम्हाला फक्त आणि फक्त मुंडे साहेबांनी जे स्वप्न बघितलं होतं बीड जिल्ह्याच्या विकासाचं, ते स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि ते करण्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून जे जे करणं शक्य आहे ते ते गेल्या 4.5 वर्षात मी करण्याचा प्रयत्न केला आहे. मग ते रस्त्यांचा विषय असेल, रेल्वेचा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, गॅसचा विषय असेल, कोणत्याही विषयामध्ये जिल्हा आज आपला मागे राहिलेला नाहीये. येणाऱ्या काळामध्ये जर ही कामं अशीच चालू राहावीत, यापेक्षा जास्त वेगाने आपल्या गावाचा विकास व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर निश्चित तुम्ही तुमचे आशीर्वाद 18 तारखेला माझ्या पाठीशी उभे कराल. आणि कसं असतं की गावामध्ये दहशत निर्माण तेव्हा होते की तुम्ही एका माणसाला जर कोपऱ्यात घेतलं आणि त्याला दाबण्याचा प्रयत्न केला तर तो घाबरू शकतो, त्याच्यावर दबाव आणला जाऊ शकतो. संपूर्ण गाव जर एकमुखाने विकासाच्या पाठीमागे उभं राहिलं तर एका गावात किती लोकांना दाबता येईल? एका माणसाला धमकी देता येते, दोन माणसाला धमकी देता येते, अख्ख्याच्या अख्ख्या गावाला कोणी दाबून ठेवू शकत नाही. त्यामुळे तुम्ही कोणत्याही धमक्यांना, कोणत्याही त्रासाला न घाबरता आपलं स्वातंत्र्य मिळालंय आपल्या देशाला, तुम्ही लोकशाहीत आहात, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपली, तुम्हाला पूर्ण अधिकार आहे तुमचा नेता निवडण्याचा, तुम्हाला पूर्ण अधिकार आहे तुमच्या टपरीवर तुम्हाला ज्या माणसाचा पाहिजे त्या माणसाचा फोटो लावण्याचा. आज एका केंद्रावर ह्यांचं राज्य आहे तर हे तुमच्या टपरीवरचे फोटो काढतायत, उद्या जर जिल्ह्यात ह्यांचं राज्य आलं तर ते घरात तुम्हाला तुमच्या आईवडिलांचे फोटो लावू देणार नाहीत. अशा दहशतवादी माणसांपासून दूर राहा आणि जे तुमच्यासाठी खरंच काम करू इच्छितात त्यांच्या पाठीशी आपली ताकद उभी करा, एवढीच विनंती तुम्हाला या निमित्ताने करते.